नमस्कार मंडळी, रुपा क्लॉथ अँड साडी सेंटर पलूसमध्ये सहर्ष आपलं स्वागत आहे. आता janmashtami आले आहे. जन्माष्टमीसाठी भरपूर असे श्रीकृष्णाला लड्डू गोपालला आपण ड्रेस घेऊन आलेलो आहोत. आपण बघू शकता फॉईल पूर्ण सिक्वेन्स वर्कमध्ये आलेले आहे. बघू शकता असे अगदी पाच रुपयापासून स्टार्टिंग चालू होत्यात. बघू शकता कलर, वेगवेगळे कलर, वेगवेगळे डिझाईन मिळणार आपल्याला. हा आता हा फॉईल वर्कमध्ये डिझाईन्स आहे. फॉईल वर्कमध्ये हा पण बघू शकता तुम्ही, ह्यात पण सगळे कलर व्हरायटी मिळणार. हा पण अगदी पाच रुपयापासून चालू होणार. हे डिजिटल डिजिटल प्रिंट डिजिटल प्रिंटमध्ये राधाकृष्णाचा प्रिंटिंग येणार. ह्यात पण तुम्ही बघू शकता अगदी पाच पाच दहा रुपयापासून चालू होणार. ह्यात पण बघू शकता तुम्ही कसे वेगवेगळे म्हणजे पूर्ण डिजिटल, लहानपासून मोठी साईज आहेत, वेगवेगळे कलर आहेत आपल्यापाशी. तसेच हे डिजिटल प्रिंट जरी वर्क म्हणतो आपण ह्या ड्रेसला, अगदी दहा रुपये पाच रुपयापासून चालू होतो. ह्यात पण वेगवेगळी डिझाईन, कलर, पॅटर्न सगळे म्हणजे हे येणार. बघू शकता तुम्ही किती भारी फॅन्सी फॅन्सी आहेत. हा जरी वर्कमध्ये मधून प्लेन असणार आणि कडेला पूर्ण जरी सारखा असणार, म्हणजे अगदी भारी एकदम सो सोबेर असा हा ड्रेस आहे. यात पण कलर तुम्हाला सगळे मिळतील, मोठा लहान बारका सगळे मिळतील. हा सिक्वेन्स वर्कमध्ये सिक्वेन्स वर्क हा सिक्वेन्स वर्कमध्ये सुद्धा अगदी पाच रुपयापासून चालू होणार. ह्याला बघू शकता तुम्ही बारीक किती प्रिंट आहे. आणि ही प्रिंट म्हणजे जे सिक्वेन्स वर्क असतो हा अजिबात निघत नसतो, वॉशेबल म्हणजे धुतला तरी हा जाऊ शकत नाही, असं ह्यातून कुठलाही जाणार नाही. हे सगळे गॅरंटीड येतात. श्रीकृष्णाचे एकदम भारी असं फॅन्सी फॅन्सी आलेले आहेत ड्रेस, तुम्ही बघू शकता कसे फॅन्सी आहेत. तसेच आता श्रीकृष्णाच्या जन्माष्टमीसाठी शाळेत तुम्हाला लागणार मोठमोठे ड्रेस, म्हणजे मुलांना ड्रेस, मुलींना राधेचा ड्रेस, असे सर्व आपल्याकडे आलेले आहेत, अवेलेबल झालेले आहेत. तरी सर्वांनी लवकरात लवकर व्हिजिट करावी Rupa cloth and Saree center Palus.